इथे एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं, त्यात 2 चमचे शेंगदाणे टाकून घेतले. हे शेंगदाणे मध्यम गॅसवरती आपल्याला तेलात छान तळून घ्यायचे. खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे चांगले तळून घेतले. आता तुम्हाला हवं तर हे शेंगदाणे तुम्ही बाजूला काढूनही ठेवू शकतात किंवा डायरेक्टच याच्यात फोडणी केली तरी चालेल. मी इथे अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं, त्यासोबतच एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घेतली. आता जिरं आणि हिरवी मिरची या तेलात 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. हे पहा, हे छान परतून झालंय. आता याच्यात बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. 4-5 बटाटे उकडून घेतले, त्याचं साल काढून त्याच्या अशा फोडी तयार करून घेतल्या. मध्यम आकाराच्या ह्या फोडी आहेत आणि आता या तेलामध्ये आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटात आपली ही बटाट्याची भाजी तयार होते. हे पहा, आता ही भाजी छान परतून झालेली आहे. याच्यात आता 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. हा जो शेंगदाण्याचा कूट आहे हा थोडासा जाडसर असा मी तयार करून घेतला आहे. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा हे मिनिटभर परतून घेऊ. आता मंद गॅसवरती ही भाजी अगदी 2 मिनिटं फक्त शिजून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. आपली उपवासाची भाजी इथे तयार झाली आहे. तिखटपणा अजून तुम्हाला जास्त हवा असेल तर ह्याच्यात लाल तिखटही वापरू शकतात. आता उपवासाची चपाती बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. त्यात चवीपुरता मीठ टाकायचं, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय आणि 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. तिखट तुम्ही आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता हे चांगलं एकजीव झालं की यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला आपण चपातीची कणिक मळतो तशीच याची कणिक मळून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी थोडं थोडं पाणी टाकत ही कणिक मळून घेतली आहे. कणिक मळून झाली की थोडासा तेलाचा हात लावून 1 मिनिटभर फक्त ही मळून घ्यायची. आता कणिक इथे तयार झाली आहे, याचे आपण गोळे तयार करून घेऊ. तर एक वाटी कणकेत एक छोट्या छोट्या अशा 4 चपात्या होतील. आता यातला एक गोळा घेतला, पोळपाटावर पुन्हा थोडासा मळून घेतला, पीठ लावून आता आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपली नेहमीची गव्हाच्या पिठाची चपाती लाटतो त्याच पद्धतीने ही चपातीसुद्धा लाटून घ्यायची. तर सगळ्यात आधी पीठ लावून याची छोटीशी पुरी लाटून घेतली, त्यावर तेल टाकायचं आणि याचं पूड तयार करून घ्यायचे. पूड नाही केले तरी पण चालेल.
फक्त ही राजगिऱ्याची चपाती लाटताना काठांवरती थोडीशी हिला क्रॅक जातात. तर तुम्हाला हवं तर तुम्ही ही चपाती पूर्ण लाटून झाली की मग एखाद्या ताटलीने म्हणा किंवा मग कटरने ती छान कट करून घ्यायची. म्हणजेच एकसारख्या आकाराच्या या चपात्यासुद्धा तयार होतात आणि हे जे काठांवरती क्रॅक असतात ते सुद्धा दिसत नाहीत, किंवा मग नाहीच कट केली तरी पण चालेल. तर इथे मी राजगिऱ्याचं पीठ लावूनच ही चपाती छान लाटून घेते. आपली जी नेहमीची चपाती असते तशीच पातळ ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतायत इथे आता ही चपाती लाटून झाली आहे. आता ही आपण भाजून घेऊ. तर चपाती भाजण्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाला की तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग ही चपाती टाकायची. आता हाय फ्लेमवरतीच मी ही चपाती छान भाजून घेते. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी ही चपाती आलटून पालटून भाजून घ्यायची. आपली जशी नेहमीची चपाती असते अगदी तशीच ही करायची आहे, फक्त आपण राजगिऱ्याचं पीठ इथे वापरलं आहे. आणि राजगिऱ्याची चपाती असून सुद्धा ही चपाती अगदी छान अशी फुगते. आता तुम्ही जर चपातीवर तेल खात असाल तर याच्यावर तेल, तूप काहीही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे आपली उपवासाची चपाती तयार झाली आहे. आता आपण बघू उपवासाचे लाडू. हे उपवासाचे लाडू बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि हवं तर याचं सालसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. आता मिक्सरमधून मी हे छान फिरवून घेतलंय आणि यातलं निम्मे कूट मी बाजूला काढून ठेवलाय. मी भाजीमध्ये आणि साबुदाण्याच्या वड्यांमध्ये हेच कूट वापरणार आहे. तर आता साधारण एक वाटी हे कूट असेल त्यासाठी मी पाव वाटी गूळ वापरलाय. गुळाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक वाटी याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे. गूळ शक्यतोवर बारीक चिरून वापरायचा किंवा गुळाची पावडर असेल ती वापरली तरी चालेल. आता हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घेऊ. तर हे पहा, हे मी मिक्सरमधनं छान वाटून घेतलं आहे. असं छान रवाळ असं हे मिश्रण तयार झालं आहे. हे मिश्रण आता एका ताटात काढून घेऊ. आता याचे लाडू वळून घ्यायचे. तर आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे असे याचे लाडू वळून घ्यायचे. आपण यात तूप टाकलंय आणि शिवाय गूळ शेंगदाण्यांना सुद्धा तेल सुटतं, तर त्यामुळे आपल्याला याच्यात एक्स्ट्रा अजून काही टाकायची गरज पडत नाही. फक्त तुम्ही चवीसाठी याच्यात वेलची पावडर म्हणा किंवा ड्रायफ्रूट ॲड करू शकतात. तर अशा प्रकारे याचे मी छोटे छोटे लाडू वळून घेते. तर इथे एक मध्यम आकाराची वाटी भरेल एवढा शेंगदाण्याचा कूट होता आणि त्यात 5 ते 6 लाडू आरामात होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले उपवासाचे गुळ शेंगदाण्याचे लाडू इथे तयार झालेले आहेत. गुळाऐवजी तुम्ही इथे खजूरही वापरू शकतात. तर अशा प्रकारे हे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेत.
आता sabudana vada बनवण्यासाठी एका ताटात 2 मोठी वाटी साबुदाणे घेतलेत. हे साबुदाणे रात्रभर भिजून घेतलेले आहेत. आता याच्यात आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर उकडलेला बटाटा मी किसून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे होते, ते उकडून साल काढून किसून घेतले. यातच आता जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला, जो मगाशी लाडू बनवताना मी काढून ठेवलेला होता तोच कूट 4 चमचे टाकला. त्यासोबत हिरवी मिरची टाकायची आहे, तर अगदी बारीक चिरून एक हिरवी मिरची इथे टाकली. चवीपुरता मीठ टाकायचं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो, शिवाय हिरव्या मिरचीच्या क्वांटिटीवरती सुद्धा हे डिपेंड आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी आणि ह्या वड्यांना एक वेगळी टेस्ट येण्यासाठी याच्यात मी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलं आहे. राजगिऱ्याचं पीठ हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टच बटाटा आणि साबुदाण्याचे वडे बनवून तळले तरीसुद्धा चालेल. इथे मी थोडं राजगिऱ्याचं पीठ टाकून घेतलं आहे, एक वेगळी टेस्ट येते आणि टेक्स्चरही वड्यांना छान येतं. तर आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. आता ह्याच पिठापासून तुम्ही थालीपीठंसुद्धा बनवू शकतात. तर हे पहा, इथे हे पीठ तयार झालं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हातावर आपल्याला ह्या पिठाचा छान वडा थापून घ्यायचा आहे. आपल्याला केवढा छोटा किंवा मोठा वडा हवा आहे त्या अंदाजाने आपण ह्याचे वडे बनवू शकतो. आता हे वडे बनवताना खूप जास्त जाड ठेवायचे नाही आणि खूप जास्त पातळही करायचे नाही. साधारण मध्यम आकाराचे असे आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे. आता वडे तयार आहेत. वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात हा साबुदाण्याचा वडा सोडायचा. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि आता मध्यम गॅसवरती हा वडा छान खमंग असा तळून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने मध्यम गॅसवरती मी हा वडा तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतायत वड्याला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि टेक्स्चरही खूप छान दिसतंय. तर अशा प्रकारे हा साबुदाण्याचा वडा तयार झालाय आणि ह्याच पद्धतीने मी बाकी उरलेले सगळे वडे तळून घेते. हे वडे शक्यतोवर गरम गरम खा, म्हणजे छान खरपूस असे लागतात. आता सध्या पावसाचं वातावरण आहे, जर हे वडे दुपारपर्यंत किंवा मग तुम्ही अगदी संध्याकाळी खाणार असाल तर वडे बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि ऐनवेळी जेव्हा खायचे असतील तर तेव्हा हे तळून घ्या, म्हणजे खूप छान कुरकुरीत खुसखुशीत असे हे वडे लागतात. तर मग अशा पद्धतीने आपली उपवासाची थाळी इथे तयार झाली आहे. अगदी साधा सोपा असा मेनू आपण इथे बनवलेला आहे. बटाट्याची भाजी सोबत राजगिऱ्याच्या पोळ्या किंवा चपात्या, त्यासोबतच राजगिरा आणि साबुदाण्याचा वडा, शेंगदाण्याचे लाडू.
आणि सोबतच तोंडी लावायला छान दही. असा अगदी सोपा असा मेनू आपण इथे तयार केला आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, खूप जास्त तामझाम होत नाही, झटपट ही थाळी तयार होते. तर मग तुम्ही सुद्धा हा मेनू जरूर बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.